अ, काय सांगाल?
हिंदवी स्वराज्याचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा अ, जापानमधील राजधानी टोकियो या ठिकाणी विराजमान होत आहे आणि ह्या पुतळ्याचं पूर्ण भारतभर भ्रमण करून हा पुतळा जापानला जाणार आहे, असा संदेश मला मिळाल्यानंतर या आयोजकाला मी विनंती केली की हा पुतळा नांदेड या ठिकाणी यावं, नांदेडवासियांना जापानमध्ये होणाऱ्या पुतळ्याचं दर्शन व्हावं. या त्यानिमित्त ते रात्री तीन वाजता आले. त्या पुतळ्याचं त्यांनी स्वागत केलं आणि त्यांना तिथं राहण्याची व्यवस्था केली. आजचा प्रोग्राम हा शिवाजी महाराजाचा पुतळा गुरुद्वाऱ्यामध्ये नेऊन त्या ठिकाणी त्यांना हे करण्या का- स्वागत करण्यात ये- येणार आहे. तसेच शिवाजी महाराजाचा पुतळा या ठिकाणी चार ते सहा वाजेपर्यंत पुतळ्याचं दर्शन लोकांना होईल आणि त्या ठिकाणी तिथं कार्यक्रम करून या पुतळ्याची सांगता करून हा पुतळा नागपूरला रवाना होणार आहे.